उत्तर सोलापूर तालुक्यातील नान्नजमध्ये हृदयाला पिळवणारी घटना घडली आहे. गावापासून काही अंतरावर कृष्णा भोसले यांच्या शेतात कुटुंब राहत आहे. शनिवारी दुपारी रेश्मा कृष्णा भोसले वयवर्ष एकोणतीस हिने आपल्या दोन मुली श्रावणी कृष्णा भोसले वयवर्ष चार आणि श्रेया कृष्णा भोसले वयवर्ष दोन या आपल्या स्वतःच्या मुलींना शेतातील फवारणीसाठी घरात ठेवलेले कराटे नावाचे विषारी द्रव्य पाजले आहे. तर स्वतःही औषध पिण्याचा प्रयत्न केला. नंतर घरात दोरखंड लावून गळफास घेण्याचाही प्रयत्न केला. त्यानंतर घरासमोरील मोठ्या सिंटेक्सच्या टाकीमध्ये उडी घेतली. शेजारील काही व्यक्तीने तिला बाहेर काढून रेश्मा भोसले तसेच तिचे पती कृष्णा भोसले यांच्यात सकाळी घरगुती भांडण झाले होते. भांडणानंतर कृष्णा हा शेतीच्या कामाला गेला असता घरातील भांडणाच्या रागाने श्रावणी तसेच श्रेया या दोन मुलींना औषध पाजले याची माहिती कळते. या दोन मृत मुलींना तसेच रेश्मा भोसले हिला सोलापूर शासकीय रुग्णालयात दाखल केले आहे. या घडलेल्या घटनेत नान्नज तसेच परिसरातून हळहळ व्यक्त केली जाते आहे.